इतकी वर्ष झाली आजही वारंगळमध्ये मुलींची छेड काढण्याचं कोणी धाडस करत नाही कारण... (डिसेंबर 2008, आंध्रप्रदेशच्या वारंगळ येथे दोन इंजिनियरिंग कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलींवर अँसिड अटॅक झाला होता. स्वप्निका आणि प्रणीता नावाच्या या मुली मामनूर येथे असलेल्या आपल्या कॉलेजमधून घरी परत येत होत्या. त्यावेळी एका निर्जन ठिकाणी त्यांना स्वप्निकावर एकतर्फी प्रेम करणाऱ्या श्रीनिवास रावने गाठले आणि आपल्या साथीदारांसह या दोघींवर हल्ला केला. त्यांच्यावर अँसिड फेकले. मामनूर हा तेलंगणामधला ग्रामीण भाग आहे. यापूर्वी देखील अशा घटना घडल्या होत्या. सगळ्या भागात दहशतीचं वातावरण पसरलं होतं. मुलींना कॉलेजला पाठवावं की नाही या चिंतेत पालक होते. अशावेळी ही केस गेली तिथले ACP यांच्याकडे. त्यांनी तीनही आरोपींना घटनास्थळी चौकशीला नेले. तिथे त्या आरोपींनी पळून जाण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी त्यांच्यावर गोळीबार केला आणि त्यांना यमसदनी धाडले. इतक्या झटपट आपल्याला न्याय मिळेल हे त्या मुलींच्या पालकांना स्वप्नातही वाटले नसेल. हे एन्काउंटर केलं होतं VC Sajjanar यांनी. त्यावेळी काही मानवाधिकार चळवळीच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर आरोप केले. पण सज्जनार यांनी स्पष्टीकरण दिलेलं की त्या आरोपींनी घटनास्थळावर काही शस्त्र व ॲसिड लपवून ठेवले होते. पंचनामा करण्यासाठी त्यांना तिथे नेले असता त्यांनी पोलिसांवर हल्ला केला. यामुळे त्यांच्यावर गोळीबार करण्यावाचून पर्याय नव्हता. आजही त्यांना वारंगळ भागात दुवा दिली जाते. त्यांच्यामुळे तिथला सडक सख्या हरींची दहशत मोडीस काढली गेली. मुली ताठमानेने आपल्या शाळा कॉलेजना जाऊ शकल्या. त्यांनी योग्य केले अयोग्य केले ही गोष्ट दुसरी, पण त्यानंतर कुठल्याही मवाल्याने एखाद्या मुलींची छेड काढायचा स्वप्नातही विचार केला नाही. 1996 बचचे IPS officer असणारे VC Sajjanar आपल्या धडाकेबाज स्टाईलसाठी फेमस आहेत. जनगाव येथे अतिरिक्त पोलीस अधीक्षक म्हणून त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. इंटेलिजन्स ब्युरोच्या IGपदीही त्यांनी काम केलं आहे. त्यावेळी माओवाद्यांच्या विरुद्ध झालेल्या मोठ्या ऑपरेशनचं नेतृत्व त्यांनी केलं. तिथेच त्यांना एन्काउंटर स्पेशालिस्ट ही बिरुद मिळालं. गेल्या वर्षी हैदराबाद ग्रामीण उर्फ सायबराबाद येथे पोलीस कमिशनर म्हणून त्यांची नियुक्ती झाली. IT इंडस्ट्रीमुळे वेगाने विकसित होणारा भाग म्हणून सायबराबादला ओळखलं जातं. ग्रामीण भागात अचानक होत असलेला बदल, खेळता पैसा गुन्हेगारी वाढवण्यासाठी कारणीभूत ठरत होता. अमेरिकन टायमिंग प्रमाणे काम करावे लागत असल्यामुळे महिला कर्मचाऱ्यांना रात्री अपरात्रीही ऑफिसला जावे लागत होते. त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न मोठा झाला होता.
सायबराबादमध्ये नियुक्ती झाल्या झाल्या सज्जनार यांनी घोषणा केली होती की महिलांची सुरक्षितता हा आपल्यासाठी प्राधान्याचा विषय असणार आहे. मात्र काही दिवसांपूर्वी जेव्हा ऑफिसमधून परत असताना गाडी पंक्चर झालेल्या दिशावर चार तरुणांनी बलात्कार केला आणि तिला जाळून ठार केले, तेव्हा सायराबादमधील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न देशभर चर्चेला गेला. व्ही. सी. सज्जनार यांच्या टीमने काही तासातच गुन्हेगारांना अटक केली. त्यांनी आपला गुन्हा देखील कबूल केला. मात्र आपल्या देशातील बलात्कारांना शिक्षा देणारे कायदे कडक केले जावेत अशी मागणी देशभरात केली गेली. खुद्द राज्यसभेच्या खासदार जया बच्चन यांनी गुन्हेगारांना जनतेच्या हवाली करावे अशी मागणी केली होती. लांबत जाणाऱ्या कायदेशीर प्रक्रियेमध्ये गुन्हेगारांना शिक्षा मिळेलच की नाही यावरून काही जणांनी शंका व्यक्त केली होती. लवकरातल्या लवकर बलात्काऱ्यांना मोठ्यात मोठी शिक्षा व्हावी असा देशभर आक्रोश होता. आज पहाटे व्ही. सी. सज्जनार यांच्या टीम दिशाचा खून जिथे झाला त्या ठिकाणी चारही गुन्हेगारांना घेऊन गेली असता 10 वर्षापूर्वी जसे घडले त्याचीच पुनरावृत्ती झाली. त्या गुन्हेगारांनी पोलिसांचे हत्यार घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांवर गोळीबारही केला. त्याचे प्रत्युत्तर देताना चारही आरोपींचा पोलिसांच्या हातून मृत्यू झाला. अनेक ठिकाणी मीडिया त्यांचे वर्णन खऱ्या आयुष्यातला सिंघम असे करत आहे. त्यावेळी देखील सज्जनार यांच्यावर टीका झाली. मात्र दिशाच्या आईने माझ्या मुलीला सज्जनार यांनी न्याय मिळवून दिला अशी प्रतिक्रिया दिली आहे.